नमस्कार सर्वांना. NEET परीक्षेच्या मार्कावरची प्रवेश प्रक्रिया ही चौथ्या आठवड्यात जुलैच्या होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सध्या अपडेट म्हणजे इंजिनिअरिंग करता ज्यांनी MHT CET परीक्षा महाराष्ट्राची दिली होती त्यांना इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेची registration महाराष्ट्राचे स्टार्ट झालेले आहे आणि 24 जुलैपर्यंत आपण हे करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्यांनी महाराष्ट्रात PCB ग्रुपची म्हणजे PCM व्यतिरिक्त PCB ग्रुपची परीक्षा दिलेली आहे त्यांना पण काही इंजिनिअरिंग 9 प्रकारच्या कोर्सेसला जाता येते, जे अगोदर मॅथ असताना जाता येत होतं, आता मॅथ नसताना पण ह्या कोर्सेसला जाता येते, पण MHT CET दिलेली पाहिजे. त्याकरता तुम्हाला ज्यांना PCB ग्रुपची परीक्षा दिली त्यांच्याकरता कोणते कोर्सेस आहेत? Agri engineering, biotechnology, leather technology, packaging technology, fashion technology, pharmaceutical engineering, printing engineering, food engineering आणि टेक्स्टाईल केमिस्ट्री या कोर्सेसला आपल्याला यावर्षी मॅथ नसतानाही पहिल्यांदाच प्रवेश.